नमस्कार, आपल्यासोबत रोंघाने ग्रामपंचायतीचे सुरगाणा तालुक्यातील ग्रामस्थ आहे. सुरगाणा तालुक्यामध्ये रोंघाने येथे 1.5 वर्षापूर्वी स्मशानभूमीचे काम करण्यात आले होते. ही स्मशानभूमी 1.5 वर्षापूर्वी बांधकाम केल्यानंतर अवघ्या छोट्याशा वादळामध्ये अवकाळी पावसातच उखडून पडले आहे. तरी या स्मशानभूमी संदर्भात आपण येथील ग्रामस्थांशी चर्चा करणार आहोत. आपल्यासोबत येथील ग्रामस्थ आहे. काय सांगाल, काय परिस्थिती आहे नक्की त्या स्मशानभूमीची?
अवसरदास, परिस्थिती काय आहे, ती स्मशानभूमी छोट्याशा वादळामध्ये कोसळून पडलेली आहे. कारण ती नुसतं बांधकाम नाही ना, पूर्ण फसवणूक केलेले आहे. हा ना, काहीच नाही, पूर्ण एवढे एवढे खिळे टाकून आणि ती स्मशानभूमी बांधलेली होती. कशी काय भेटते ना बरं, सांगा बरं.
या अगोदर तुमच्याकडे स्मशानभूमी होती का?
नव्हती, नव्हती.
या अगोदर प्रेताचे अंत्यसंस्कार कशा पद्धतीने केले जायचे?
वरती पावसाळ्यामध्ये तर वरती आम्ही बारदन धरून आणि तशा पद्धतीनं आम्ही ते अंत्यविधी करायचो आणि एखादा मोठा पाऊस आला तर ते अंत्यविधीच्या वेळेस तर पूर्ण विजून जायचं ते.
आता पुन्हा स्मशानभूमी एका वादळामध्ये उडून गेलेली आहे, तर आता पुन्हा तशीच परिस्थिती तुमच्यावर उद्भवणार आहे, तर त्या संदर्भात काय सांगाल?
आता स्मशानभूमी उडून गेले म्हणजे अजून जी जुनी परिस्थिती आहे, पूर्वीची परिस्थिती अजून तीच राहणार आहे. काय याच्याबद्दल काय होणार आहे सांगा बरं.
आणि या स्मशानभूमीचे बांधकाम ज्या प्रशासनाने केले आहे, त्या ठेकेदाराने केले, त्यांच्यावरती कशा पद्धतीने कारवाई केली पाहिजे प्रशासन?
नाही, त्यांच्यावर तर कारवाई झालीच पाहिजे आणि ज्यांनी जे काम केलेलं आहे त्यांच्याकडूनच ती पूर्ण वसुली झालेली पाहिजे आणि त्यांच्याकडून आम्हाला जसं बांधकाम चांगल्या पद्धतीनं आणि उत्कृष्ट दर्जाचं बांधकाम आम्हाला करून पाहिजे. उत्कृष्ट दर्जाचं काम झालं तर आम्ही सुद्धा काही तक्रार करणार नाही, पण ते काम तर झालंच पाहिजे.
आपण बघू शकता रोंघाने ग्रामपंचायतीच्या ग्रामस्थांची अतिशय तीव्र भावना आहे. पुन्हा त्यांच्यावरती तीच परिस्थिती, बारदन धरून अंत्यसंस्कार करण्याची वेळ येणार का, असा प्रश्न उपस्थित होतो. अवघ्या 1.5 वर्ष बांधकाम झालेल्या स्मशानभूमी एका वादळात उडून गेल्याने ग्रामस्थांनी अतिशय तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. या संदर्भात त्यांनी उपोषण आंदोलन करू, तसेच जिल्ह्यापर्यंत कारवाई करण्यासाठी प्रशासनाच्या दारी जाऊ, असे देखील त्यांनी मागणी केली आहे.
मी बिजूरपाटचा ग्रामस्थ, मी अशोक मोहन भोये. तर आमच्या गावची जी स्मशानभूमी आहे ती पूर्णपणे छोट्याशा वादळामध्ये उद्ध्वस्त झालेली आहे. काहीच जुनं बांधकाम होतं, जुना पाया होता आणि त्या पायावरतीच नवीन इमारत बांधून आणि त्या इमारतीला काही दोन दोन एक एक दीड दीड इंचाचे खिळे ठोकून आणि ती इमारत उभी केलेली होती. तर साधारण 1.5 वर्ष झालं होते त्या बांधकामाला. 1.5 वर्षामध्येच ती इमारत कोसळलेली आहे. एक छोटंसं वादळ होतं आणि त्या वादळामध्ये सुद्धा ती इमारत टिकू शकलेली नाही, कारण की ते पूर्ण वरवरचं बांधकाम होतं.
तुमच्याकडे स्मशानभूमी होती का?
नाही नाही, आमच्याकडे स्मशानभूमी नव्हती. पावसाळ्यामध्ये किंवा इतर वेळेला पूर्ण उघड्यावरती ते अंत्यविधी केले जायचे. हां, पूर्ण आम्ही वरती बाडदन धरायचो बरं का. आणि त्या उघड्यावरती पावसाळ्यामध्ये खूप एखादा पाऊस आला किंवा एखादं मोठं नैसर्गिक वादळ आलं, त्यामध्ये ना तो एखादा प्रेत असेल ते अर्धवट जळालेला असायचा आणि पुन्हा आम्हाला ते लाकडं जमा करायचे आणि पुन्हा आम्ही ते जळायचो. आणि अशातच शासनाने स्मशानभूमी आम्हाला दिली आणि मग ती सुद्धा त्या ठेकेदारानं किंवा संबंधित कर्मचारी असो, अधिकारी असो, त्यांनी ते निकृष्ट दर्जाचं काम केलं आणि ते पूर्ण आमची फसवणूक केलेली आहे ग्रामस्थांची.
आता पुन्हा तशीच परिस्थिती निर्माण होईल का?
आता पुन्हा कसं हो, आम्ही उठाव करणार, आम्ही सरकारपर्यंत जाणार, आम्ही तालुक्याला जाणार, आम्ही उपोषणाला बसणार आणि आम्ही त्या कामाची सखोल चौकशी करून आम्हाला ती पुन्हा बांधून पाहिजे. आम्हाला तशीच्या तशी स्मशानभूमी किंवा चांगल्या स्थितीमध्ये स्मशानभूमी आम्हाला उभी करून पाहिजे, हीच आमची मागणी आहे.